चुंबकाच्या सहाय्याने वीज मीटर बंद पाडणे भोवले, वीज चोरीच्या दोन घटना, चौघांवर गुन्हा दाखल. चुंबकाच्या सहाय्याने मीटर बंद पाडून वीज चोरी करणाऱ्या दोन वेगवेगळ्या घटनेत चौघांवर शहर पोलीस ठाण्यात गुन्हे नोंद करण्यात आले. या प्रकरणी वंदना पांडे, आनंद अमरावत दोघेही राहणे मातोश्री नगर आणि वासुदेव लखानी, राकेश लखानी राहणे वैद्यनगर आदी चौघांवर गुन्हे नोंद करण्यात आले. महावितरणाच्या भरारी पथकाचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता दिनकर नागपूरकर यांच्या पथकातील सहाय्यक अभियंता अनिल जोशी, नेहा म्हात्रे, मोहसिन शब्बीर मोहम्मद आदींनी लोहारा परिसरातील मातोश्री नगरात राहणारे वंदना पांडे, आनंद अमरावत यांच्या घरी दिनांक एकवीस जूनला धाड टाकली. यावेळी मीटरच्या मागील प्लायला मोठे छिद्र पाडून चुंबकाच्या सहाय्याने मीटरचे पल्स बंद पाडून वीज चोरी करत असल्याचे निदर्शनास आले. यात ग्राहकांवर बारा महिन्यांचे दोन हजार नऊशे चोवीस युनिटचा चोरीचा ठपका ठेवून एक लाख आठ हजार नऊशे सहा रुपये दंड ठोठावला होता. ही रक्कम भरण्याकरिता त्यांना अवधी देण्यात आला होता. मात्र निर्धारित कालावधीत दोघांनीही दंडाची रक्कम भरली नाही. त्यावरून वंदना पांडे तसेच आनंद अमरावत यांच्या विरोधात शहर पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली. तसेच दुसरी कारवाई शहरातील वैद्यनगरात राहणारे वासुदेव लखानी, राकेश लखानी यांच्या घरी दिनांक अठरा जूनला वीज वितरणाच्या भरारी पथकाने धाड टाकली होती. यावेळी चुंबकाच्या सहाय्याने वीज मीटर बंद पाडण्यात आल्याचे भरारी पथकाच्या निदर्शनास आले होते. लखानी यांच्यावर बारा महिन्यात तीन हजार शहाऐंशी युनिटचा ठपका ठेवत पन्नास हजार चारशे एकतीस रुपये दंड ठोठावला होता. हा दंड भरण्याकरिता त्यांना अवधी देण्यात आला होता. परंतु त्या कालावधीत लखानी यांनी दंडाची रक्कम भरली नाही. त्यामुळे पोलिसांनी वीज चोरीचा गुन्हा नोंदवला. या प्रकरणाचा पुढील तपास शहर ठाणेदार सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत आहे.